व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला MAHA PRAPANCH तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. खंजीर, कोथळा, स्वाभिमानाचा चुडा, अफजल खानाची फौज, दिल्लीश्वर, कलंक, टरबुजा, फडतूस हे शब्द कोणाचे? अर्थात तिन्ही त्रैलोक्य ब्रह्मांडाचे माजी बेस्ट मुख्यमंत्री, सॉरी चुकलं, मूर्खमंत्री हे स्वतःच बोललेले आहेत uddhav thackeray यांचे. प्रत्येक भाषणामध्ये सातत्याने हेच शब्द हे वापरत आलेले आहे. त्यामध्ये आता आणखी नवीन भर पडली. माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझं बाण चोरला. ज्याप्रमाणे रावणाने सीतेला पळवलं त्याप्रमाणे या शिंदेंनी माझा धनुष्यबाण पळवला असा काहीसा आरोप हे करतात. म्हणजे थोडक्यात काय तर शिंदे हे रावणासारखे आहे असं यांना दाखवून द्यायचंय. कशामुळे तर एका मेळाव्यामध्ये भाषण करत असताना सुषमा अंधारे असं बोलल्या की मला uddhav thackeray यांच्यामध्ये प्रभू श्रीराम दिसतात आणि रश्मी वहिनी यांच्यामध्ये मला सीतामाई दिसते. झाल लगेच यांना वाटायला लागलं की मी प्रभू श्रीराम आणि माझे दोन पोरं म्हणजे लव आणि कुश आहे आणि माझा धनुष्यबाण रावण रूपी eknath shinde यांनी पळवला. हे स्वतःच स्वतःला कधी देवाशी तुलना करायला लागतात, हे स्वतःच स्वतःची कधी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना करायला लागतात. भाषण करताना म्हणतात की ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांनी विपरीत परिस्थितीमध्ये स्वराज्य निर्माण केलं त्याचप्रमाणे आता मी सुद्धा करणार आहे म्हणून. स्वतःची तुलना कोणाशी करत आहात तुम्ही? छत्रपतींशी? अहो छत्रपतींचं नाव सुद्धा घेऊ नका हो, नखा इतकी सुद्धा सर नाहीये. अधिक काय बोलावं या विषयावर. आता झालंय काय माहितीये का, नुकतंच यांनी हसरा मेळाव्यामध्ये एक भाषण ठोकलं. आता अर्थात ते भाषण नव्हतंच आणि तो दसरा हसरा मेळावा पण नव्हता, तो टोमणे मेळावा होता. या टोमणे मेळाव्यामध्ये narendra modi, भारतीय जनता पक्ष, DEVENDRA FADANVIS यांच्यावर अतोनात आग पाखड uddhav thackeray यांनी केली. मात्र त्यांच्या या वायफळ बडबडीची चीरफाड DEVENDRA FADANVIS यांनी अत्यंत सुयोग्य पद्धतीने केलेली आहे. अर्थात त्याचं व्हिडिओ कंपिलेशन आपण केलेलं आहे.
तेच एक छोटासा एक मिनिटाचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत कंपाईल केलेला. मजा येईल मित्रांनो तुम्हाला, बंधू भगिनींनो, हा व्हिडिओ बघून तुम्हाला कदाचित आनंदाच्या बुदबुले सुद्धा होतील, हसू सुद्धा येईल की अरे खरंच अप्रतिम केलाय व्हिडिओ हा. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण हा ही व्हिडिओ क्लिप बघितल्यानंतर सुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार आहोत. मूळ मुद्द्याला किंवा या आपल्या व्हिडिओ क्लिपला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणेच कळकळीचं आवाहन आहे मित्रांनो, आपल्याकडे वेळ अत्यंत कमी आहे, दिवस खूप थोडे उरलेले आहे. लवकरात लवकर दिवाळीच्या आत, दिवाळी सुरू व्हायच्या आत आपल्याला मराठवाड्यातल्या त्या पूरग्रस्त नुकसानग्रस्त आपल्या बळीराजापर्यंत पोहोचून त्याच्या लेकरांच्या शिक्षणाची सोय करायची आहे, वह्या पुस्तकांची सोय करायची आहे, गणवेशाची सोय करायची आहे, घरातलं सामान वाहून गेलेलं आहे त्यांना अन्नाचं जिन्नसचं किट द्यायचं आहे. घरं नाही बांधून देऊ शकत त्यांचे आपण, दिवाळी तर गोड करू शकतो. आम्हाला खात्री आहे तुम्ही भरभरून पुढे याल मित्रांनो, मन मोठं करा. आज त्यांना गरज आहे, आपण त्यांची मदत करूया. उद्या आपल्याला गरज पडेल तेव्हा त्यांच्या पिढ्यानपिढ्या आपली मदत करतील, आम्हाला खात्री आहे. कारण आपला बळीराजा हा आपल्याला नेहमीच खाऊ घालत आलेला आहे, आज आपल्याला त्याला खाऊ घालायचंय. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मन मोठं करून तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार तुम्हाला जे काही योगदान दिल्या गेलेल्या जी पे फोन पे क्रमांकावर देता येत आहे ते नक्की पाठवा. सोबतच त्याचा स्क्रीनशॉट काढा, तुमचं नाव, गाव, शहर आणि मोबाईल नंबर मेन्शन करून त्याचा व्हॉट्सअप आम्हाला पाठवा, जेणेकरून तुमच्या नावाची पावती बनवून आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल आणि भविष्यामध्ये तुमच्याशी थेट संपर्क करता येईल. येत्या चार पाच दिवसातच ती पावती सुद्धा तुम्हाला डिजिटली आम्ही पोचती करून टाकू. आज आप आपल्याला त्यांची मदत करायची आहे, उद्या आपल्याला गरज पडणार आहे तेव्हा परिवार ज्याला गरज आहे त्याच्या पाठीशी नक्कीच उभा राहणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचा सदस्य बना, परिवार वाढवण्यासाठी मदत करा, परिवाराला बळकट करा. चला आता बघूया DEVENDRA FADANVIS आणि uddhav thackeray यांचा कंपाईल केलेला हा व्हिडिओ.
तुम्ही गेली दहा भाषणं काढा आणि विकासावर एक वाक्य दाखवा, एक वाक्य.
माझा उल्लेख इकडे पक्षप्रमुख म्हणून केला गेला त्याच्याबद्दल मी धन्यवाद देतो की कोणीतरी आहे अजून मला पक्षप्रमुख मानणारा. तर पटकन लक्षात आलं, देवेंद्र देवेंद्र अनेक आहेत, काही चांगले आहेत, काही कसे आहेत तुम्हाला माहिती आहेत.
मुंबईकरांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याकरता विकासाच्या विजनचं एक वाक्य तुम्ही दाखवा, शंभर रुपये माझ्याकडनं घेऊन या.
माझ्या हात रिकामे आहेत, मी तुम्हाला टाळी देऊ शकत नाही आत्ता.
काही देऊ शकत नाही. आज तर माझ्या हातामध्ये काही नाहीये, माझे हात रिकामे आहेत, मी तुम्हाला काही देऊ शकत नाही.
तुम्ही यांची भाषणं बघा,
गणपती गेले, नवरात्रीचे दिवस आले, पितृपक्ष. मी मागे बोललेलो आहे, पितृपक्ष म्हणजे माझा पक्ष, कारण माझ्या पित्याने स्थापन केलेला पक्ष आहे.
काय बोलतात,
मी मुख्यमंत्री असताना कदाचित देशातला पहिला मी मूर्ख मूर्खमंत्री मुख्यमंत्री मूर्खमंत्री मूर्खमंत्री.
बोलूही शकत नाहीत.
पण मला आता प्रश्न असा पडलाय की गाय ही राज्यमाता झाली असेल, मराठी अभिजात भाषा झाली, मग राज्याची राज्यभाषा कोणती? हंबरडा हा तुमच्या कानावरती जात नसेल तर कशाला गाईला राज्यमाता? राज्यमाता गाय, मग गाईचं हंबरडा ही आपली राज्यभाषा होणार का? जागते रहो, मेरे भरोसे पर मत रहो.
काय मग मजा आली ना मित्रांनो? DEVENDRA FADANVIS यांनी एक गोष्ट मात्र अत्यंत सत्य सांगितलेली आहे. uddhav thackeray यांच्या भाषणातून एक तरी विकासाभिमुख वाक्य दाखवा आणि शंभर रुपये घेऊन जा. पण देवाभाऊ, शंभर रुपये का हो? दहा रुपये ठेवायचे असते. शंभर रुपये कशासाठी पाहिजे? तेही उद्धव ठाकरेंसारख्यांसाठी. कारण यांचे नेते पाच पाच दहा दहा रुपयांच्या पावत्या घेऊन mumbai, मुलुंड, भांडूप वगैरे त्या एरियात फिरतात. सुनील राऊत हा? सुनील राऊत आणि त्यांचे कार्यकर्ते पाच पाच दहा दहा रुपयांच्या पावत्या घेऊन मुलुंड, भांडूप त्या एरियामध्ये फिरत असतात. रस्त्यावर जे फेरीवाले बसलेले आहेत ना, त्या फेरीवाल्यांकडून पाच पाच दहा दहा रुपये रोजचे गोळा करतात. त्या पावतीवर आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचा फोटो छापलेला आहे, भोंग्याचा पण फोटो आहे त्याच्यावर. त्यामुळे शंभर रुपये खूप झाले होते, दहा रुपये. हो, एक वाक्य तरी, एक वाक्य तरी इतक्या साऱ्या भाषणांमधलं विकासाभिमुख आहे का? अजिबातच नाही. उलट भाषण करताना हे काय म्हणतात, पोलिसांनो मला सगळं कळतंय, उद्या आमचं सरकार आल्यानंतर बघतो तुमच्याकडे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यानचे त्यांचे काही व्हिडिओज व्हायरल झाले. काय होते ते व्हिडिओज? तर यांच्या बॅग्स चेक होत होत्या. तुझं नाव काय रे? I card दाखव तुझं, हे दाखव तुझं, ते दाखव तुझं, माझं सरकार येऊ दे मग दाखवतो तुला. या असल्या धमक्या. ते तिथं माझं संडासचं भांडं पडलंय ते पण चेक कर. ही भाषा, ही असली भाषा, ते सुद्धा प्रशासकीय अधिकाऱ्यांबद्दल. अहो ते त्यांचं काम करतायत, करू द्या ना त्यांना त्यांचं काम. शिंदेंची झडती घेतली, शिंदेंनी आगपाखड केली का? नाही. देवाभाऊंची झडती घेतली, केली का आगपाखड? नाही. अजित पवारांची झडती घेतली, केली का आगपाखड? नाही. प्रकाश आंबेडकरांची झडती घेतली, केली का आगपाखड? नाही.
मग यांना एवढा राग येण्याचं कारण काय? त्याचं कारण असं आहे, माणूस अत्यंत गर्विष्ठ आहे, अत्यंत गर्विष्ठ, अहंकारी. हे इतरांना रावण म्हणतात, परंतु रावणापेक्षाही जास्त अहंकार कोमटरावांमध्ये आहे आणि त्याही पेक्षा जास्त अहंकार त्यांच्या चिरंजीवांमध्ये आहे, म्हणजेच पेंग्विन रावांमध्ये. मित्रांनो, आतापर्यंतचं यांचं भाषण बघा तुम्ही नेमकं काय आहे किंवा आतापर्यंतच्या यांच्या नेमक्या कृती कशा आहेत त्या बघा. नाणारला विरोध, बारसूला विरोध, मेट्रोला विरोध, बुलेट ट्रेनला विरोध, मुंबईत सिमेंट रस्ते बनवायचे विरोध, कारशेडला विरोध, शक्तीपीठ महामार्गाला विरोध, समृद्धी महामार्गाला विरोध. यांच्याच वकिलाने असीम सरोदेने अरबी समुद्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाबतीमध्ये याचिका दाखल करून स्टे आणलेला आहे आणि तो देखील आदित्य ठाकरे जेव्हा पर्यावरण आणि पर्यटन मंत्री होते तेव्हा. आणि हे आज प्रश्न करतायत की त्या स्मारकाचं काय झालं म्हणून कुठल्या तोंडानं विचारतात हे लोक. नैतिक अधिकारच नाही या लोकांना. आत्ता सुद्धा त्या टोंबळे मेळाव्यामध्ये दसऱ्याच्या दिवशी यांनी जे भाषण ठोकलं त्यांची बॉडी लँग्वेज तुम्ही बघितली का? चेहरा उतरलेला, चेहऱ्यावर प्रचंड तणाव, फ्रस्ट्रेशन, मनामधला जो जळफळाट आहे DEVENDRA FADANVIS, महायुती सरकार, केंद्र सरकार, भाजप, narendra modi यांच्याबद्दलचा ओसंडून वाहत होता. अगदी भाषण सुरू झाल्यापासून ते भाषण संपेपर्यंत मुंबईच्या बाबतीमध्ये विकासाबद्दल एकही शब्द यांनी उच्चारला नाही. अख्खा वेळ फक्त आणि फक्त महायुती आणि केंद्र सरकारला शिव्या देण्यामध्ये यांनी घालवला. आणि हे म्हणतात की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही हे करू, आम्ही ते करू. स्वतः जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा केवळ दोन वेळा विधान भव विधान भवनात गेले, मंत्रालयामध्ये, सॉरी दोन वेळा मंत्रालयामध्ये गेले फक्त, तेही दोन दोन तासांसाठी. केलं काय तिथे जाऊन? काहीच नाही. विधान भवनामध्ये सुद्धा जेव्हा हे जायचे तेव्हा एम्प्टी चेंबरमध्ये जाऊन बसायचे आणि बाहेर मंत्री आमदार लोक फाईल घेऊन उभे राहायचे तीन तीन तास, भेटच मिळत नव्हती. बाहेर पडल्यानंतर यांचे पी ए सांगायचे, नाही नाही साहेब बिझी आहेत, नंतर या. कामच होत नव्हती. तिथून गाडी काढली की लगेच थेट वर्षा.
वर्षावर कोणालाच एंट्री नाही, फक्त चारच जण, अनिल देसाई, अनिल परब, भोंगा राऊत, मिलिंद नार्वेकर. संपला खेळ, खलास. सामान्य शिवसैनिकाला तिथे एंट्री नाही. अहो, जिथे आमदार खासदारांना एंट्री नाही तिथे सामान्य शिवसैनिकाचं काय? आणि हे भाषणातून चॅलेंज कोणाला करतायत? देवेंद्र फडणवीसांना, ज्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. जो माणूस रात्री तीन वाजता देखील मेसेज केल्यानंतर दहा मिनिटांमध्ये रिप्लाय देतो. पीएमओ ऑफिसमध्ये तुम्ही आत्ता सुद्धा कॉल करा, तुम्हाला तासाभराच्या आतमध्ये रिवर्ट बॅक येतो. याला म्हणतात यंत्रणा राबवणं. उद्धव ठाकरेंचा प्रॉब्लेम हा झालेला आहे, त्यांच्या चार पाच फार गंभीर चुका आहे आणि फार गंभीर गोड गैरसमज आहेत त्यांचे. त्यातला सगळ्यात मोठा गैरसमज म्हणजे स्वतःला बाळासाहेब ठाकरे समजणं. हे अशा आविर्भावात असतात जणू काही हेच स्वतः बाळासाहेब ठाकरे आहेत. दुसरा गैरसमज, शरद पवार यांना स्वतःचा अत्यंत जवळचा मित्र समजणं. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी निक्षून सांगितलेलं होतं की शरद पवार हे माझे मित्र जरी असले तरी ती राजकारणातली एक नीच प्रवृत्ती आहे, त्यामुळे आम्ही राजकारणात कधीही एकत्र येणार नाही, त्यांनाच uddhav thackeray स्वतःचा जवळचा मित्र समजतात. तिसरी सगळ्यात महाभयंकर चूक आणि सगळ्यात महाभयंकर गैरसमज, सतत नशेत असणाऱ्या भोंगा राऊतांना राजकारणातला चाणक्य समजणं. जो माणूस सतत आई माईवर शिव्या देत असतो, चू बी भो वगैरे असले घाणेरडे शब्द असतात ज्या माणसाच्या तोंडामध्ये सतत, ज्याला सुसंस्कृतपणा सभ्यपणा अजिबातच माहीत नाही, त्याला हे राजकीय चाणक्य समजतात. ही यांची तिसरी सगळ्यात मोठी चूक आहे. चौथी सगळ्यात मोठी चूक, पेंग्विनला वाघ समजणं. खरं तर काहीच कारण नाहीये, यांचं कर्तृत्व तसं काहीच नाहीये राजकारणामध्ये. केलंय काय यांनी? आरे कॉलनीमध्ये आठ आठ दहा दहा वर्षांची लेकरं घेऊन निदर्शनं दिली, गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता बालमजुरीचा. कोणत्या अधिकारानं तुम्ही आठ आठ दहा वर्षाच्या पोरांना घेऊन आरे कॉलनीमध्ये कारशेडच्या विरोधामध्ये निदर्शनं द्यायला गेले, त्यांच्या हातात प्लेबोर्ड दिले, तुम्ही प्लायर्स दिले, काय सिद्ध करायचं होतं तुम्हाला? त्या सात आठ दहा वर्षांच्या पोरांना कळतं तरी का कारशेड म्हणजे काय आहे?
पाचवी सगळ्यात मोठी चूक, शिवसैनिकांना आपला गुलाम समजणं. स्वतः राजा असल्याच्या आविर्भावामध्ये शिवसैनिकांना, शिवसेनेच्या नेत्यांना, उपनेत्यांना हे गुलाम समजतात स्वतःचा, आणि म्हणूनच आज यांची ही गत झालेली आहे. मुद्दा जर पटत असेल मित्रांनो तर कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा. या सगळ्या गोष्टींमुळे uddhav thackeray रसातळाला गेलेले आहेत हे कोणीही नाकारू शकत नाही. इथून पुढे भविष्यामध्ये सुद्धा बीएमसीच्या आता जेव्हा निवडणुका लागतील आणि यांच्या सभा होतील, आता ह्या सभा सुद्धा या कॉर्नर मीटिंग्स असतील, या ह्या काय आता शिव शिवाजी पार्कवर वगैरे किंवा बीकेसीवर होणाऱ्या सभा नाही आहेत ह्या. आता आता ह्या कॉर्नर मीटिंग्स होणार यांच्या, तिथे सुद्धा हे असंच बोलणार आहे. बोलताना यांची पातळी इतकी घसरते की दहिसरमध्ये पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये शिंदे साहेब स्टेजवर असताना इतर आमदार शिरसाट साहेब म्हणा किंवा गुलाबराव किंवा रामदास भाई हे सगळे तिथे उपस्थित होते, तानाजी सावंत वगैरे सगळे होते तिथे, उदय सामंत. काय बोलले होते uddhav thackeray? मला माहिती आहे गद्दार कोण आहे, आईचं दूध बाजारात विकायला कोण चाललंय आणि कोण विकतंय हे सुद्धा मला माहिती आहे. इतकी घाण भाषा एखाद्याबद्दल, इतकी घाण भाषा, आणि तरी तुम्ही अपेक्षा करता की लोकांनी तुमची वाहवा करावी, तुमची स्तुती करावी. कशासाठी करावी? uddhav thackeray एक गोष्ट नेहमी विसरतात, त्यांना असं वाटतं की आपण काहीही वागलो, कसेही वागलो तरी लोक विसरून जातील. लोक विसरत नाहीत, लोक लक्षात ठेवतात. आणि राग कधी ना कधी कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं व्यक्त होत असतो आणि ते आपण शिंदे आणि त्यांच्या चाळीस जणांच्या रूपाने बघितलेलं आहे. काय घडलं? रडकुंडीला आले uddhav thackeray, ऑन कॅमेरा येऊन रडावं लागले उद्धव ठाकरेंना. हे सगळं कशामुळे झालं? तर या पाच चुका आणि यांची ही बेताल भाषणं. याच सगळ्या गोष्टींना कंटाळून महाराष्ट्रानं mumbai वगळता इतर महाराष्ट्रातून फक्त दहा आमदार दिले. ते दहा आमदार सुद्धा का निवडून आले? तर ते uddhav thackeray यांच्या नावावर नाही आलेले, ते स्वतःच्या कामामुळे आलेले. आपापल्या मतदारसंघामध्ये या आमदारांनी कामं केलेली आहेत, स्वतःचा जनसंपर्क यांनी कायम ठेवलेला आहे, लोक बांधून ठेवली आहेत, त्याचा त्यांना फायदा झाला म्हणून ते निवडून आले. यामध्ये uddhav thackeray यांचं काहीही क्रेडिट नाही आणि ही गोष्ट या लोकांच्या अजूनही लक्षात येत नाहीये. त्याचं कारण असं आहे, झोपलेल्याला जागं करणं सोपं असतं, झोपेचं सोंग घेतलेल्याला जागं करणं अत्यंत अवघड. आणि त्यातल्या त्यात अहंकारी माणसानं जर झोपेचं सोंग घेतलं तर मात्र त्याची गत uddhav thackeray यांच्यासारखी होते. यापेक्षा दुसरं काय बोलावं मित्रांनो. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. आजच्या या व्हिडिओतून तुम्हाला फक्त एवढंच दाखवून द्यायचं होतं की यांच्या या बेताल भाषणांमुळे आणि यांच्या या चुकांमुळे यांची ही गत झालेली आहे. आणि इथून पुढे सुद्धा बीएमसीच्या निवडणुकांमध्ये हेच होणार आहे, यापेक्षा वेगळा निकाल लागणार नाहीये. विधानसभेमध्ये जसा निकाल लागलाय तसाच निकाल लागणार आहे. मेट्रो तीनचं उद्घाटन पंतप्रधान करून गेलेले आहेत. मुंबईकर सुखावलाय, मुंबईकर विसरणार नाहीये. तीन वर्षांसाठी मेट्रोचं काम कोणी रखडवलं हे मुंबईकरांना माहिती आहे. दहा हजार कोटींचा भुर्दंड जनतेला बसलेला आहे uddhav thackeray आणि पेंग्विनमुळे, हे जनता विसरणार नाहीये. त्यामुळे बीएमसीचा निकाल हा uddhav thackeray यांच्यासाठी कदाचित अनपेक्षित असू शकतो, मात्र इतरांसाठी तो अनपेक्षित अजिबातच नाहीये. आता जे पाकिट पत्रकार आहेत ते तर या पार्श्वभूमीवर हवा निर्माण करणारच की नाही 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 आता uddhav thackeray मुसंडी मारणार, याव करणार, त्याव करणार, असं करणार, तसं करणार. काही होणार नाहीये, काही होणार नाहीये. कारण uddhav thackeray यांच्या मेळाव्यांमध्ये, यांच्या प्रचार रॅल्यांमध्ये आतंकवादाशी निगडीत, दहशतवादाशी निगडीत, गुन्ह्यांशी निगडीत काही गंभीर गुन्ह्यातले आरोपी कसे वावरतात हे पुढच्या व्हिडिओमधून आम्ही तुम्हाला दाखवून देणार आहोत. तेव्हा तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा मित्रांनो. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. जाता जाता पुनश्च एकदा हात जोडून कळकळीची नम्र विनंती आहे मित्रांनो, अतिवृष्टीमुळे आपल्या बळीराजाचं खूप नुकसान झालंय मराठवाड्यातल्या. घरात चिखल झालेला आहे, शेतात चिखल झालाय. शेतातला चिखल काढायचा तर एकरी पाच ते सात हजार रुपये लागणार आहे. कुठून आणायचे हा त्याच्यासमोर मोठा प्रश्न आहे. दिवाळी तोंडावर आहे, लेकरांना काय खाऊ घालायचं, घरामध्ये सामान नाहीये. आपण त्यांचं पडकं घर बांधून देऊ शकत नाही, एवढा पैसा नाही आपल्याकडे, पण त्याच्या लेकरांसाठीची दिवाळी तर आपण गोड करू शकतो ना मित्रांनो. त्यामुळे कळकळीचं आव्हान आहे. आम्ही आमच्या परीनं आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं करत आहोत. तुम्ही पण तुमच्या परीनं तुम्हाला जेवढं शक्य आहे तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर निश्चितच तुमचं योगदान आणि सहकार्य पाठवा, मदत करा मित्रांनो. आज त्यांना गरज आहे, उद्या कदाचित आपल्यालाही गरज पडू शकते, तेव्हा परिवारच आपल्या पाठीशी असणार आहे एवढं लक्षात असू द्या. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या उपक्रमांमध्ये सहभागी व्हा, परिवाराचे सदस्य बना, परिवार बळकट करा. मित्रांनो, मदत करण्यामध्येच खरा मानवधर्म आहे. या नीतीवर आपण हा परिवार आपल्या हिंदू माता बंधू भगिनींसाठी चालवत आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मन मोठं करून पुढे या. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर म्हणजेच जीपे फोनपे क्रमांकावर ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर आम्हाला तुमच्या नाव, गाव, शहर आणि मोबाईल नंबरसह टाका. म्हणजे तुमच्या नावाची पावती बनवून आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवून तुमची पावती तुम्हाला दोन चार दिवसामध्ये डिजिटली पोचती करता येईल आणि भविष्यामध्ये थेट संपर्क साधता येईल. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आता पटापट सहकार्य करायला सुरुवात करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स अनोख्या पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम..